कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावामध्ये jinsen math आहे. jain धर्मियांचा हा मठ आहे आणि जवळपास तेराशे वर्षांची परंपरा या मठाला आहे. हा मठ इतका जुना आहे, त्यामुळं त्यामध्ये अनेक परंपरासुद्धा आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची परंपरा म्हणजे हत्ती पाळण्याची परंपरा. jain धर्मियांच्याकडे धार्मिक कार्यामध्ये हत्तीला एक महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे हत्ती हा संस्थान किंवा हे मठ पाळत असतं आणि हे जवळपास तेराशे वर्षापासून चालत आलेलं आहे. आता या मठाकडे जी हत्ती आहे किंवा हत्तीण आहे, माधुरी महादेवी असं तिचं नाव आहे, तर ती हत्तीण जवळपास एकोणीसशे ब्याण्णव साली नांदणीमध्ये आणली गेली आणि एकोणीसशे ब्याण्णव ब्याण्णवपासून आजपर्यंत ती नांदणीमध्ये आहे. तिची सगळी काळजी म्हणजे चारा पाणी असेल किंवा इतर काही त्याचं वैद्यकीय तपासणी असतील, ह्या सर्व गोष्टी अतिशय आत्मीयतेनं हा मठ करत असतो, लोक करत असतात. आणि लोकांच्या बरोबर सुद्धा म्हणजे फक्त जैनच नाही तर गावातील किंवा पंचक्रोशीतील इतर समाजाशी सुद्धा त्याचं एक भावनिक नातं आहे. म्हणजे अगदी बुधवारचा बाजार असेल नांदणीतला किंवा इतर गावातील कुठलेही बाजार असू दे, तो हत्ती त्या बाजारामधून जात असतो आणि लोक त्याला काय हवं ते म्हणजे त्यांच्याकडे काय असेल ते खायला देत असतात, तो देखील ते खात असतो आणि लोकांना आशीर्वाद देत असतो. लोकांना हे सगळं रोजचं सवयीचं झालेलं आहे. आणि एकदमच अशी ऑर्डर आली हायकोर्टाची, उच्च न्यायालयाची अशी ऑर्डर आली की या हत्तीला गुजरातला आणून सोडा. गुजरातला कुठं तर वनतारा, अंबानी यांचं जे वसवलेलं जंगल आहे त्या जंगलामध्ये आणून सोडा, अशी ऑर्डर हायकोर्टाची आली. राधेश्याम ट्रस्ट किंवा वनतारा एकूणच गुजरातला नेऊन सोडा अशी ऑर्डर आली. आणि त्यानंतर लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता पसरली, लोकांना एक वाईट वाटू लागलं की आपलं इतक्या वर्षाचं नातं संपणार. त्यामुळं लोकांच्यात भावना फार तीव्र होत्या, संतापाच्या होत्या की आपला हत्ती आपल्यापासून जा दूर जाऊ नये हे लोकांना वाटत होतं. मात्र त्यामध्येच हा हत्ती जाणार आहे हे वातावरण होतं. आणि कालच एक अशी अफवा किंवा अशी बातमी आली की वन विभागाचं पथक आलं आणि त्या आज रात्रीला हत्तीला नेणार आहेत. असा अशी अफवा किंवा अशी बातमी आल्यानंतर हजारो लोक एकत्र आले आणि त्या एकत्र आल्यानंतर जेव्हा अशी खात्री झाली, रात्री उशिरा अशी खात्री झाली की असं काही पथक येणार नाही, त्यावेळी हळूहळू लोक निघून घरला गेले. मात्र कोल्हापूरमध्ये गुजरातच्या वन विभागाच्या ॲम्ब्युलन्स आलेल्या आहेत, म्हणजे ॲनिमल ॲम्ब्युलन्स ज्यातून प्राण्यांना नेलं जातं त्या ॲम्ब्युलन्स आलेल्या आहेत, अशा असे फोटो आलेले आहेत सोशल मीडियामुळे वरती. त्यामुळे लोकांच्यात एक अस्वस्थता आहे, आपले हत्तीन जाणार. संस्थान किंवा मठाने सुद्धा जो काही हायकोर्टाचा निकाल आलेला आहे हत्ती नेऊन सोडा, त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतलेली आहे. सुप्रीम कोर्ट आता काय निर्णय घेते ते बघावं लागेल. एकूणच हा जो काही हे जे काही प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे सध्या तरी, तरी सुद्धा हत्तीला नेण्यासाठी पथक आलेलं आहे ही गोष्ट लोकांना खरी वाटते आणि तसे फोटो आल्यामुळे त्यावर अधिकच विश्वास बसू लागलेला आहे. या हत्तीचे अनेक वर्षापूर्वी म्हणजे कधी दिसेल त्यावेळी असे फोटो घेतलेले आहेत. आजसुद्धा अनेकांनी ए बी पी माझाने वगैरे बातम्या करताना मी जे काही फोटो काढले होते ते वापरले, पण तो हा त्या हत्तीबरोबर सर्वांचंच भावनिक नातं होतं. ज्या काही लोकांच्या दारावरून जाताना असेल, लोकांच्या मुलांना असेल आशीर्वाद देत होता आणि खायला त्याला कुणी दिलं तर तो फार प्रेमाने खायचा आणि लोकसुद्धा त्याला आवडीने द्यायचे. असं एक कुटुंबातला सदस्य मानलेला ह्या पंचक्रोशीतला सर्वच लोकांचा तो लाडका हत्ती आहे, हत्ती नाही. आता तीच माधुरी जर गेली तर आपल्याला फार वाईट वाटणार या भावनेतून सगळे लोक एकत्र आले, लोकांनी मूक मोर्चा काढला. मात्र दुसऱ्या बाजूला लोकांच्यात एक चर्चा अशी आहे की संविधानाप्रमाणे सर्वच लोकांना समान अधिकार मिळालेला आहे, पण एका बाजूला अंबानींना अंबानींना एक अधिकार मिळतो, स्वतःच एक प्रायव्हेट जंगल उभा केलं जातं आणि इकडं एका बाजूला हा लाखो सर्वसामान्य लोक आहेत, त्या लोकांना कुठलाही म्हणजे एक हत्ती त्यांच्या मागे आहे आणि तो हत्तीसुद्धा त्यांना पाळू दिला जात नाही. ह्याबद्दल लोकांना फार वाईट वाटलं जात वाईट वाटतं आणि ही कुठली असमानता असं देखील लोकांच्या मनात येत आहे. उद्योगपतींच्या बाजूलाच सर्व काही जात आहे आणि इकडं लोकांना, आपल्या सर्वसामान्य लोकांना काहीच नाही, ही अशी एक भावना सुद्धा लोकांच्या मध्ये आहे. हायकोर्टाचा जेव्हा निकाल आला त्यानंतर anant ambani चे जे फॅन पेज आहे किंवा ट्विटरवरती जे फॅन अकाउंट आहे त्यावरून लगेचच डिझाईन सकट ती पोस्ट आली की हा हत्ती आपल्याला मिळाला अशा टाईपचं. म्हणजे आता सुप्रीम कोर्टात काय होईल काही सांगता येत नाही, परंतु असा आनंदोत्सव तिकडे साजरा झाला होता आणि दुसऱ्या बाजूला इकडे लाखो लोकांना झालेलं दुःख सुद्धा आहे. नांदणी गावावरती अक्षरशः शोककळा पसरलेली आहे की असं काहीतरी होणार आणि आपल्या गावातून आपली ही परंपरा म्हणण्यापेक्षा आपला एक सदस्य आपल्यावर इतका प्रेम करणार किंवा आपण ज्याच्यावर प्रेम करतो तो प्राणी इथून निघून जाणार म्हणून लोक अस्वस्थ आहेत. आता सुप्रीम कोर्टामध्ये काहीही होऊन हत्ती गावात राहो अशा पद्धतीचा निकाल लागावा अशी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि असा लागो असं सर्वांनाच वाटतं.
अगदी ज्यावेळी राजकीय लोकसुद्धा यात आले, खासदार राजू माजी खासदार raju shetti ंनी सुद्धा यावरती लिहिलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला satej patil पाटील यांनी सुद्धा म्हटलं की कोल्हापूरमध्ये जे त्रास देणारे चंदगड, खानापूर वगैरे त्या परिसरात जे शेतकऱ्यांना त्रास देणारे टस्कर हत्ती आहेत ते घेऊन जावा वनताराला, तर ते नेत नाहीत. पण त्याच्या जागी हे लोक कुठले प्रशिक्षित हत्ती, ज्यांना शिक्षण दिलेलं आहे, प्रशिक्षण दिलेलं आहे, असे आयते तयार झालेले हत्ती त्यांना लागत आहेत. हे anant ambani चं प्राणीप्रेम आहे. anant ambani हा अचाट प्राणीप्रेमी माणूस निघालेला आहे आणि त्या तो हत्तीच तेवढा हत्तींच्याबद्दल, जिराफांच्याबद्दल, अशा मोठ्या प्राण्यांच्याबद्दलच त्याला प्रेम आहे. पण भटक्या इतर प्राण्यांच्याबद्दल त्याला प्रेम नाही आहे. भटक्या कुत्र्यांच्याबद्दल वगैरे प्रेम असतील तर देशभरातील कुत्रीसुद्धा गोळा करून घेऊन जावी असं देखील लोकांना वाटतं. पण ते तसं न होता हत्ती वगैरे जे काही प्रशिक्षित हत्ती आहेत त्यांच्यावरतीच त्यांचं प्रेम आहे असं दिसून येऊ लागलेलं आहे. एका बाजूला लोकांना असं वाटतं की सगळंच काही महाराष्ट्रातून गुजरातला चाललेलं आहे. उद्योगधंदे नेले, सरकारी संस्था नेल्या, हिऱ्यांची दुकानं नेली आणि आता इतकंच बास होत नाही तर हत्तीसुद्धा आमच्या इथला महाराष्ट्रातला नेऊ लागले हे लोक. त्यामुळे लोकांना हा देखील एक अँगल वाटतो की जे जे महाराष्ट्रात चांगलं आहे ते ते उचलून गुजरातला नेत आहेत, अशी ही लोकांची भावना आहे. हा जर हत्ती गेला तर ही एक अशी सुरुवात असेल की उद्या अंबानींचा जर जनावराचा गोटा झाला तर अंबानी म्हणेल की तुमच्या लोकांचा तुम्हा लोकांना जनावरांची ह्या गाभण म्हैशीची काळजी घेत घेता येत नाही, आम्हीच ह्या म्हशीला नेतो, असं म्हणून ती म्हैससुद्धा कोर्ट त्यांना द्यायला लावेल. अशी ही परिस्थिती उद्या तयार होईल अशी लोकांना भीती वाटते आणि असं होऊ होऊही शकतं, काही अशक्य नाही आहे ह्या अमृत काळामध्ये. त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहेत. हत्ती हा गावातच राहावा ही सर्वच सर्वच समाजाची किंवा सर्व धर्मीयांची, सर्व लोकांची भूमिका आहे. आता सुप्रीम कोर्टाकडून चांगली ऑर्डर यावी आणि आता जे काही ॲम्ब्युलन्स आलेले आहेत ते फोटो बघून तरी वाईटच वाटतं. ते ॲम्ब्युलन्स नेण्यासाठी आले पथक, वन विभागाचं पथक आलं आहे असं देखील म्हटलं जातं, पण बघूया काय होतं. आणि ही हत्तीन गावातच राहावी, सुप्रीम कोर्टानं कुठंतरी लोकांच्या भावनांचा आदर करून किंवा ज्या काही प्रसारमाध्यमातून बातम्या आलेल्या आहेत बाहेर, ह्या बातम्या वगैरे बघून तरी किमान लोकांच्या बाजूने न्याय कधीतरी द्यावा. धनदांडग्यांच्या बाजूने न जाता एकदा जनमताचा सुद्धा, लोकांच्या भावनांचा सुद्धा आदर करावा असं वाटतं. तुम्हाला देखील काय वाटतं हत्तीबद्दल? हत्ती राहावा म्हणजे हीच भावना सर्वांची आहे. तुमच्याही काही भावना असतील तर त्या कमेंटमध्ये मांडा. धन्यवाद. Thank you.